गुणवंत विद्यार्थी आणि उपक्रमशील ज्ञानदाते शिक्षक हेच आपल्या जिंतूरचे वैभव. माननीय नामदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गट शिक्षण अधिकारी कार्यालय, पंचायत समिती जिंतूर द्वारा आयोजित निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाअंतर्गत तालुकास्तरीय कार्यप्रेरणा शिक्षण परिषद पारितोषिक वितरण आणि गुणगौरव सोहळा राधाकृष्ण मंगल कार्यालय, ग्रीन पार्क दोन, जिंतूर इथं नामदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री यांनी गुणवंत विद्यार्थी आणि असे विद्यार्थी घडवण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असणारे उपक्रमशील ज्ञानदाते शिक्षक यांचं विशेष कौतुक केले. शिक्षक हे उद्याचे उज्ज्वल भविष्य घडवत असतात. सक्षम राष्ट्रनिर्मितीमध्ये शिक्षकांचं मोठं योगदान आहे. समाज जीवन आणि संपूर्ण समाजाचा शैक्षणिक, आर्थिक, राजकीय, औद्योगिक विकास करायचा असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. दर्जेदार, गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या शाळा महत्त्वाच्या आहेत. अशा शाळांना सर्व प्रकारच्या भौतिक सोयी सुविधा मिळवून देणे यासाठी शासन प्राधान्यानं काम करत आहे. प्रधानमंत्री पी एम श्री शाळा, मुख्यमंत्री सी एम श्री शाळा, भौतिक सोयी सुविधांसह विविध उपक्रमांना आदर्श शाळा निर्माण होत आहे. याच धर्तीवर आधारित परभणी जिल्ह्यात पालकमंत्री श्री शाळा निर्माण करणं माझं ध्येय आहे. यासाठी मी पालकमंत्री श्री शाळा विकास आराखडा तयार करणार आहे. त्यानुसार संपूर्ण जिल्ह्यात काम करण्याचा माझा मानस आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्र शासन शिक्षणाच्या विकासासाठी प्रयत्नशील आहे. खेड्यापाड्यात, ग्रामीण भागात, दुर्गम भागात वास्तव्य करणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या मुलांना दर्जेदार व म- गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे अशी शासनाची आग्रही भूमिका आहे. शिक्षण विभागाच्या माध्यमातून यासाठी विविध उपक्रम नियोजित केले जात आहेत. या उपक्रमांमध्ये माझा परभणी जिल्हा सर्व बाबतीमध्ये अग्रेसर आहे याचा मला अभिमान आहे. विशेषतः जिंतूर तालुक्यात या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळे उपक्रम, कृती कार्यक्रम व विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या वर्षभर आयोजित करण्यात आलेल्या शालेय शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये आपल्या कर्तृत्वाचा आणि गुणवत्तेचा ठसा उमटवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करताना मला विशेष आनंद होत आहे. या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यासाठी मी चारशे स्मृतिचिन्ह आणि दोन हजार प्रमाणपत्र तयार करून घेतले. या भव्य कार्यक्रमात वितरण करत असताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद बघून विशेष समाधान वाटले. अत्यंत व्यस्त जीवनशैलीमधून देखील माझ्या जिंतूर तालुक्यातील विद्यार्थ्यांचा सन्मान करायला मला गेलंच पाहिजे या आंतरिक ओढीनं मला या कार्यक्रमास उपस्थित राहिले. या पुढील काळात देखील सर्व शिक्षकांनी बदलत्या काळानुसार आपली भूमिका, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यांची जाणीव ठेवून प्रामाणिकपणे ज्ञानवंत, गुणवंत विद्यार्थी घडवण्याचं काम सुरू ठेवावं. विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. माननीय मुख्यमंत्री शिक्षक आणि शिक्षण यांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. या भव्य कार्यक्रमात एकूण पंधराशे विद्यार्थी, सातशे पन्नास शिक्षक, विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, प्रतिष्ठित व्यापारी, पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं दिसून आले.
या कार्यक्रमासाठी राजेश सरवदे, तहसीलदार जिंतूर, सुभाष मानकर, गट विकास अधिकारी जिंतूर, दंडवते मुख्याधिकारी नगरपालिका जिंतूर, गट शिक्षण अधिकारी त्र्यंबक पोले, विस्तार अधिकारी ज्ञानोबा साबळे, नारायण मुंडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रभाकर वाघीकर, गोविंद थिटे, प्रताप देशमुख, संतोष कदम, शिवाजी खिस्ते, केंद्रप्रमुख रवींद्र भताणे, प्रकाश पांडे, ओमप्रकाश बाहेती, केशव घुगे, दिलीप रेंगे, मारुती घुगे, पांडुरंग भांबळे, दिनकर घुगे, देवानंद सावंत, मनोज तोडकर, राजेंद्र ढाकणे, लक्ष्मण टाकनसार, शंकर दांडगे, सोपान खताळ, दत्तराव पोले, तुकाराम चव्हाण, शंकर खिस्ते, मधुकर घन सावंत उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक गट शिक्षण अधिकारी त्र्यंबक पोले यांनी तर सूत्रसंचलन साहित्यिक मयूर जोशी, देवानंद सावंत, जयानंद मत्रे, माधव गडदे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रभाकर नालंदे, रवी राठोड, सचिन चव्हाण, योगिता संगवई, रत्नमाला तोडकर, नितीन पेटे, हनुमान गायकवाड, सुनील फड, श्रावण वैरागड, शंकर दांडगे, शंकर माने, सचिन हजारे, शिवाजी टेकुलवार, अमोल स्वामी, सुनीता मगर, अलका खिल्लारे, गजानन कुरे यांच्यासह सर्व मुख्याध्यापक, शिक्षक यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.